नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रोजचाच असा महिलांना पडलेला प्रश्न, रात्रीच्या जेवणासाठी काय बनवायचं? तर आज मी तुम्हाला एक अशी डाळ बनवून दाखवणार आहे, ती तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि खायला देखील खूप छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया.
तर अर्धा वाटी मी मसूरची डाळ घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये कढाईमध्ये घालायचे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. डाळ मी धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 वाटी मी पाणी घातलेलं आहे. गॅसवरती आपण डाळ शिजायला ठेवायची आहे. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे डाळ. डाळीला उकळी आलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये एक छोटा टमाटर घेतलेला आहे मी कापून आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो घालायचा आहे आपण ह्याच्यामध्ये. एक चमच आपण ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. सगळं हे आपण डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण डाळ छान अशी शिजून घ्यायची आहे. पाणी जर कमी पडलं तर आपण पुन्हा पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आपण डाळ शिजायला ठेवली होती, बघा पाणी आटलेलं आहे डाळीमधलं आणि डाळ थोडीशी कच्ची आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी अजून पाणी घालायचं आहे. तर हे एक वाटी मिक्स करूया आपण पाणी घातल्यानंतर डाळ. आता ह्याच्यामध्ये पाव चमच मी हळद घालत आहे, अर्धा चमच धणे पावडर घालत आहे, एक चमच मी लाल तिखट घालत आहे. हे घरगुती मसाला आहे, तुम्ही कोणताही मसाला घरात वापरत असेल तो घालू शकता. छान आपण मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले डाळीमध्ये आणि डाळ आपण छान शिजून घ्यायचे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. 5 मिनटं मी डाळ बघा छान अशी शिजलेली आपली शिजून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणी करायची आहे डाळीसाठी, पण आपल्याला जेवढं घट्ट पातळ ठेवायचे आहे डाळ त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी देखील घालायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे, एक अर्धा वाटी, आणि एक उकळी येऊन द्यायची आपल्याला मोठी, आणि नंतर आपण याला फोडणी करायची आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून ही माझी रेसिपी बघत आहात हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
डाळीला छान मोठी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये डाळ, कांदा, टमाटर छान असं शिजलेलं आहे आणि आपल्याला जेवढं घट्ट पातळ ठेवायचं आहे तितकी आपण डाळ ठेवायची आहे. मी बघा इतपत अशी ठेवलेली आहे त्याचा घट्टपणा. तर आता आपण फोडणी करायला घ्यायची आहे. डाळ मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेली आहे, थोडं कमी गॅस करून अशी ठेवलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यावरती फोडणी पात्र ठेवायचं आहे ह्या गॅसवरती. 2 चमच मी तेल घालत आहे ह्याच्यामध्ये. तेल छान गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमच मी मोहरी घालत आहे, अर्धा चमच जिरे घालायचे आहे. 4 पाकळ्या मी लसूण घेतलेली आहे बारीक चिरून, ती घालूया.
एक आपण लाल मिरची आहे ती घालायची आहे याच्यामध्ये. एक लाल मिरची घेतलेली आहे, तिचे 2 तुकडे केलेले आहेत ते घालायचे आहे त्याच्यामध्ये. 5 ते 6 पानं कढीपत्त्याची घालायची आहेत. लसूणला छान कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. चम्मचने थोडी फोडणी आपण अशी मिक्स करून घ्यायची आहे. लसूण थोडा जास्तच घालायचं, खूप छान लागते डाळ. आता ही फोडणी झालेली आहे, आपण डाळीवरती घालून घ्यायची आहे. फोडणी सगळी आपण डाळीमध्ये घालायची आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे डाळीमध्ये. मस्त अशी फोडणी आपली झालेली आहे डाळीला, तुम्ही पाहू शकता. डाळ देखील खूप छान झालेली आहे. तर आता वरून आपण कोथिंबीर घालायची आहे. या प्रकारे भरपूर कोथिंबीर घालायची आणि आता गॅस बंद करायचा आपण आणि काढून घ्यायचे.
गरमागरम वाफलेला भात आणि त्याच्याबरोबर आपण ही लाल मसूरची मसालेदार डाळ. खूप छान असा हा संध्याकाळचा तुम्ही बेत करू शकता. खूप छान लागतं खाण्यासाठी. त्याच्याबरोबर चटपटीस असं आंब्याचं लोणचं. तयार झालेले आपले लाल मसूरची मसालेदार डाळ आणि गरमागरम भात, त्याच्याबरोबर लोणचं. तर कसं वाटलं तुम्हाला हा आजचा बेत हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही देखील अशीच घरी बनवून बघा डाळ आणि तुमची कशी झाली ती देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही माझ्या डाळीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबरोबर धन्यवाद.